तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. पोलीस भरतीच्या हालचालीला आता वेग आला आहे, त्यामुळे पोलीस भरतीची जाहिरात आता तुम्हाला कुठल्याही क्षणी पाहायला मिळू शकते. त्या अनुषंगाने मागे झालेली जी पोलीस भरती आहे ती भरती जर अजूनपर्यंत रखडलेली असेल तर ती भरती आता कंप्लीट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर ज्या उमेदवारांचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं असेल आणि ते आतापर्यंत जर रुजू झाले नसतील तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट पहा, छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरला जे उमेदवार वेटिंगवर आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी म्हणजे आता तुमचं वेटिंग खुलणार आहे, त्यामुळे तुमचे लागण्याचे चान्सेस आता सर्वात जास्त आहे. त्यासाठी एक तारीखसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण असणार आहे. आपण यात काही ज्या महत्त्वपूर्ण अपडेट आलेल्या आहेत त्याविषयी सुद्धा चर्चा करणार आहोत. तर मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण पोलीस भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात, ST महामंडळ भरती संदर्भात व 12वीच्या बेसवर ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेविषयी ज्या अपडेट येत असतात त्या सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जी पोलीस भरतीविषयी नवनवीन अपडेट येईल ती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि हो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला डायरेक्ट आपण सुरुवात करूया. काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आता आपण व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर उमेदवारांना सूचना, विषय पाहून घ्या. माननीय आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांचे संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या तात्पुरत्या निवडसूची यादीतील गैरहजर राहिलेल्या 102 उमेदवारांचे मूळ दस्तावेज पडताळणीबाबत. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृहाला ज्या मुलांचं सिलेक्शन झालं होतं त्यापैकी 102 उमेदवार गैरहजर होते. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर समोर पाहून घ्या, हजर राहण्याबाबत यांना काय सूचना दिलेली आहे ती माहिती आपण आता पाहणार आहोत. तर कारागृह विभाग मध्य विभागातील कारागृहांतर्गत कारागृह शिपाई या संवर्गातील 315 रिक्त पदे भरण्याकरिता पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयामार्फत राबवण्यात आलेल्या कारागृह शिपाई पदभरती सन 2022-23 अंतर्गत शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेत व लेखी परीक्षेत प्राप्त गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन कारागृह शिपाई 315 पदांची प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड सूची पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर समोर दिलेली आहे. या संकेतस्थळावर 4/1/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर कारागृह विभागाचे कारागृह शिपाई संवर्गातील तात्पुरती निवड यादी नमूद असलेल्या व पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर येथे कागदपत्रे पडताळणी कामी 10/1/2025 व दिनांक 6/2/2025 रोजी गैरहजर राहिलेले 102 उमेदवारांपैकी 19 उमेदवारांचे लेखी आवेदन अर्ज किंवा राजीनामा, पदाचा हक्क सोडण्याबाबत अर्ज कार्यालयास पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून प्राप्त झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, 102 पैकी 19 मुलांनी राजीनामा म्हणा किंवा पदाचा हक्क सोडण्याबाबत अर्ज सादर केलेला आहे. आता जे 102 पैकी काही उमेदवार जे बाकी आहेत त्यांनीसुद्धा, 83 उमेदवार बाकी आहेत, त्यांनीसुद्धा आपला हक्क सोड, पदाचा हक्क सोड किंवा त्या पदावर रुजू होण्यासाठी ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. उक्त उमेदवारांव्यतिरिक्त उर्वरित 83 उमेदवारांनी सोबत जोडलेल्या यादीतील ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तावेज, उदाहरणार्थ शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, आदिवासी प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधीचा पुरावा व इतर दस्तावेज यांची मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी 2 स्वसाक्षांकित प्रतीसह स्वतः दस्तावेज पडताळणीकरिता सोबत जोडलेल्या यादींप्रमाणे संबंधित दिनांकास 4/8/2025. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शेवटची तारीख दिलेली आहे. 4/8/2025 रोजी सकाळी 10 वाजता कारागृह उपमहानिरीक्षणालय, कारागृह व सुधार सेवा मध्य विभाग, छत्रपती संभाजीनगर येथे समक्ष उपस्थित राहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार इथे आता ज्यांना जे 19 उमेदवारांनी तर हक्कसोड प्रमाणपत्र, पदाचा हक्कसोड प्रमाणपत्र दिलेलंच आहे. आता जे उरलेले 83 उमेदवार आहेत, आता यांना 4/8/2025 ही शेवटची तारीख त्यांना उपस्थित राहण्यासाठी दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर वेटिंग लिस्टच डायरेक्ट खुलणार आहे आणि जे लोक वेटिंगवर असतील त्यांना घेण्यात येईल आणि बाकीचे जे लोक असतील, बाकीचे जे उमेदवार असतील त्यांचा काही इथे आता विचार केला जाणार नाही. तर त्यांच्यासाठी जे उमेदवार ज्यांना हजर राहायचं आहे तर त्यांच्यासाठी ही कागदपत्रे दिलेली आहे. ही कागदपत्रे घेऊन 4/8/2025ला 10 वाजता हजर राहायचं आहे. तर समोर पाहून घ्या काय माहिती आहे. मूळ दस्तावेज तपासणीकरिता विहित प्रपत्र सोबत जोडण्यात आलेले आहे. सदर प्रपत्रातील सर्व माहिती अचूकपणे नमूद करण्यात यावी व त्यासोबत नमूद केलेले सर्व मूळ कागदपत्रे व स्वसाक्षांकित प्रतीसह सोबत आणावयाचे आहे.
तर उमेदवार विहित शैक्षणिक अर्हता व इतर अर्हता धारण करीत नसल्यामुळे आढळून आल्यास किंवा दस्तावेज पडताळणीकरिता अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास उमेदवारास निवडीसाठी अपात्र करण्यात येईल व त्याबाबत उमेदवारांची कोणतीही तक्रार विचारात घेतल्या जाणार नाही. तसेच उपरोक्त नमूद दिवशी दस्तावेज पडताळणीकरिता उपस्थित न राहिल्यास उमेदवारास नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरून तुमची निवड रद्द केली जाईल व तदनंतर या संदर्भात होणाऱ्या कोणत्याही पत्रव्यवहाराची दखल घेतली जाणार नाही. तर पाहून घ्या मित्रांनो, 4/8 ही तारीख तुम्हाला शेवटची दिलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमची निवड रद्द करण्यात येईल आणि तुम्हाला या पदाची गरज नाही असं गृहीत धरण्यात येईल आणि त्यानंतर तुमचा विचार कोणताही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर या पदाची गरज असेल तर तुम्ही नक्कीच 4 तारखेला हजर राहावे. पण काही मुलं जर जिल्हा पोलीसमध्ये सिलेक्शन झाले असेल, काही मुलांचं कुठे दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल आणि त्यांना जर या पदाची गरज नसेल तर त्यांनी तसा लेखी अर्ज कार्यालयास सादर करावयाचा आहे. तर पाहून घ्या, मूळ दस्तावेज पडताळणीकरिता उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहावयाचे असून दस्तावेज पडताळणी प्रक्रिया माननीय कारागृह उपमहानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर यांचा निर्णय अंतिम राहील व तो सर्व उमेदवारास बंधनकारक राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची एक अपडेट येत आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागाकडून. पाहून घ्या, शेवटचा जो उमेदवार आहे तो 83वा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे 83 वेटिंग उघडण्याची शक्यता आहे. तर जे मुलं वेटिंगवर असतील त्यांच्यासाठी तर ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. 102 उमेदवार अनुपस्थित राहिले होते, तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे. त्यापैकी 19 उमेदवारांनी आपण पदाचा हक्कसोड प्रमाणपत्र जाहीर केलेलं आहे. त्यानंतर 83 उमेदवाराची अजूनपर्यंत वाट आहे आणि 4 तारखेच्या नंतर ही वेटिंग खुलणार आहे आणि वेटिंगवाल्यासाठी ही एकदम आनंदाची बातमी आहे. त्यानंतर ही भरती प्रक्रिया बंद होणार आहे 2022-23ची आणि नवीन भरती प्रक्रिया 2025ची लवकरच राबवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होणार आहे आणि ही भरती प्रक्रिया बंपर होणार आहे. जवळपास 15,000 प्लस पदांची भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. यात बऱ्याच प्रकारचे पदे भरले जाणार आहे. कारागृह पोलीस, जिल्हा पोलीस, अजून पोलीस चालक, SRPF भरती, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा बऱ्याच प्रकारच्या भरती प्रक्रिया यात राबवण्यात येणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम या भरती प्रक्रियेविषयी जी अपडेट येईल सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ हा सर्वांनी हाईप करायचा आहे, त्यामुळे आम्हालासुद्धा व्हिडिओ बनवायला आमचा आत्मविश्वास वाढेल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.